आज आपण जेव्हा बजेट म्हणजेच अर्थसंकल्पाबद्दल बोलतो तेव्हा आपल्याला वाटतं की ही कॉन्सेप्ट आजच्या मॉडर्न युगातली आहे. पण खरं सांगायचं तर बजेटची ओरिजिनल आयडिया हजारो वर्षांपूर्वीच आपल्या देशात अस्तित्वात होती. हो, अगदी रामायण काळापासून अर्थसंकल्पाची कॉन्सेप्ट आपल्याकडे होती. ती कशी सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक राज्याचा कारभार चालवण्यासाठी, त्याची देखभाल करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी लागतो. आता हा पैसा कुठून येतो तर टॅक्सच्या स्वरूपात, व्यापारातून आणि इतर राज्यांशी असलेल्या व्यवहारातून. हा निधी पुन्हा राज्याच्या विकासासाठी, जनकल्याणासाठी आणि सुरक्षेसाठी खर्च केला जातो. प्राचीन काळातला अर्थसंकल्प सुद्धा असाच असायचा. काही पुराणांचा आपण संदर्भ घेतला तर बजेटविषयी काही प्रमाणात माहिती मिळते. रामायण काळातली अयोध्या हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. रामायण काळात अयोध्या किंवा संपूर्ण कोसल प्रदेशच आदर्श राज्य म्हणून ओळखला जायचा. त्या काळात राज्यव्यवस्था फक्त सत्ता टिकवण्यासाठी नव्हती, तर ती खऱ्या अर्थाने लोकांच्या कल्याणासाठी चालवली जात होती. वाल्मिकी रामायणाच्या बालकांडात दशरथ राजाच्या काळातल्या अयोध्येचं वैभव वर्णन केलं आहे. त्या वर्णनातून एक गोष्ट स्पष्ट होते की अयोध्येची समृद्धी काही योगायोगाने आली नव्हती, तर ती सुदृढ आर्थिक व्यवस्थेमुळे निर्माण झाली होती, किंबहुना योग्य प्लॅनिंग आणि एक्झिक्युशनने ती निर्माण केली होती. त्या काळात सामंत, जहागीरदार आणि टॅक्स भरणारे लोक राज्यातच राहत असत. कर गोळा करून तो राज्याच्या तिजोरीत जमा होत असे. वेगवेगळ्या प्रदेशांमधून व्यापारी, वैश्यवर्ग अयोध्येत येत होता. त्यामुळे व्यापार वाढत होता, बाजारपेठा फुलत होत्या आणि राज्य अजून अजून श्रीमंत होत होतं. म्हणजेच आज जसं आपण टॅक्स बेस्ड इकॉनॉमीबद्दल बोलतो तसंच मॉडेल त्या काळातही अस्तित्वात होतं. दशरथ राजांच्या काळात धर्म, अधर्म आणि काम या तिन्ही गोष्टींचा समतोल राखला जात होता. राजा स्वतः सत्यनिष्ठ होता आणि प्रजेचं पालन करत होता. जसं देवेंद्र इंद्र अमरावतीचं पालन करतो तसंच राजा अयोध्येचं करत होता, असं वाल्मिकी रामायणात म्हटलं गेलंय. म्हणजेच अर्थव्यवस्था मजबूत होती, पण ती धर्माच्या चौकटीत चालवली जात होती. रामाच्या राज्यकाळातही हीच व्यवस्था पुढे सुरू राहिली. अश्वमेध यज्ञाच्या वेळेस राज्याची आर्थिक आणि सामाजिक स्थिती कशी होती याचं सुंदर वर्णन उत्तरकांडात येतं. त्या काळात निधी गोळा करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था होती. सेनेची जमवाजमव व्यवस्थित केली जात होती. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे निर्दोष लोकांवर अन्याय केला जात नव्हता. जे लोक अर्थव्यवस्था चालवत होते ते प्रामाणिकपणे आपलं काम करत होते. अश्वमेध यज्ञाच्या काळात प्रभू श्रीरामांनी आदेश दिला होता की रस्त्यांवर बाजारपेठा उभाराव्यात, जीवनावश्यक वस्तूंची खरेदी विक्री सोपी व्हावी, व्यापाऱ्यांना प्रवास करता यावा, कलाकार, नट, वर्तक यांनाही संधी मिळावी. म्हणजेच अर्थसंकल्पाचा फायदा फक्त राजकोषापुरता मर्यादित नव्हता, तर समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचत होता. रामायण काळात टॅक्स जमा केला जायचा, पण त्याचा गैरवापर केला जात नव्हता. वाल्मिकी रामायणात स्पष्ट सांगितलं की जो राजा प्रजेकडून उत्पन्नाचा सहावा भाग टॅक्स म्हणून घेतो पण प्रजेचं रक्षण करत नाही, तो पापाचा भागीदार ठरतो. म्हणजेच टॅक्स घेण्याचा अधिकार तेव्हाच योग्य मानला जात होता जेव्हा त्या बदल्यात सुरक्षा, न्याय आणि कल्याण दिलं जात होतं. हे सगळे संदर्भ पाहिले तर लक्षात येतं की रामायण काळातली अर्थव्यवस्था जागरूक, नैतिक आणि लोककेंद्रित होती. आज आपण आधुनिक अर्थसंकल्पाकडून ज्या अपेक्षा ठेवतो, जसं की पारदर्शकता, जनकल्याण आणि विकास, या सर्वांची बीजं आपल्या प्राचीन परंपरेत आधीच होती. आशा आहे की आजचा अर्थसंकल्प या मूल्यांना धरून देशातील सामान्य नागरिकांसाठी खऱ्या अर्थाने फायदेशीर ठरेल. यंदाच्या बजेटकडून तुमच्या अपेक्षा काय आहेत ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण कंटेंटसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.